अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. तर मंडळी, आपण दररोज नित्यनियमाने देवपूजा करतो, उपासना करतो, कारण की त्याचे आपल्याला निश्चित फळ भेटावे. पण ही देवपूजा नित्यसेवा करत असताना आपण काय चुका तर करत नाही ना? न कळत का होईना आपल्याकडून काही चुका तर होत नाहीत ना? ह्या चुका न सुधारल्यास त्या कायम तशाच होत राहतात. चला तर मग जाणून घेऊयात ह्या चुका कोणत्या. पण त्याआधी गुरुमाऊली या चॅनेलवर आपण नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. तर मंडळी, देवपूजा करताना नित्यसेवा करताना इतरांशी बोलू नये. देवाची अथवा महाराजांची आरती करताना निरंजन देवांच्या मस्तकावर नेऊ नये. आपले आसन जपमाळ दुसऱ्यांना कधीच देऊ नये. महाराजांना नैवेद्य दाखवल्यानंतर लगेच तो खाऊ नये. शिळे पाणी, शिळी फुले देवपूजाला कधीच वापरू नये. महाराजांना कधीही एका हाताने नमस्कार करू नये. कोणतीही पूजा करताना नैवेद्य दाखवताना दिवा लावलेला असावा, कारण दिव्याशिवाय ती पूजा अपुरी ठरते. महाराजांना हळदी कुंकू कधीही लावू नये. त्यांना नेहमी अष्टगंध लावावा. अंधारात स्वामींच्या मूर्तींना कधीच स्पर्श करू नये. स्वामींची पूजा करण्याआधी स्त्रियांनी स्वतःला हळद कुंकू व पुरुषांनी अष्टगंध अवश्य लावावा. महाराजांना नैवेद्य दाखवताना पाण्याने भरीव चौकोन काढूनच नैवेद्याचे ताट त्यावर ठेवावे. प्रत्येक पदार्थावर तुळशीपत्र असावेच. कधीही डोक्यावर टोपी किंवा हॅट घालून स्वामींना प्रणाम करू नका. स्वामींना मुजरा न करता त्याचे फक्त दर्शन घेऊ नका, कारण ते ब्रह्मांडाचे चालक, पालक, मालक, परब्रह्म भगवान आहेत. स्वामींकडे कधीही पाय करून बसू नये किंवा झोपूही नये. घरातून बाहेर पडताना नेहमी महाराजांना मुजरा करूनच बाहेर पडावे व तुम्हीही माझ्याबरोबर चला अशी विनंती करावी, कारण हातामध्ये भलेही लाखोंचे घड्याळ असेल, पण त्यावर दाखवणारी वेळ फक्त त्या भगवंताच्या म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या हातात आहे. सर्व दरवाजे बंद होतात, पण स्वामी समर्थ महाराजांच्या हृदयांचा दरवाजा कायम चालू असतो. तर मंडळी, स्वामी चरित्र, गुरुचरित्र, दुर्गा सप्तशती असे अनेक ग्रंथ खूप पवित्र आहेत. त्यामुळे स्वामी चरित्र किंवा कोणताही ग्रंथ वाचताना एक काळजी घ्यायला हवी, ती म्हणजे पाने उलटताना कधीही बोटाला थुंकी लावू नये. तर मंडळी, यातील आपण काही चुका करत असताल तर त्या नक्की सुधारावा व अशा चुका होणार नाही ह्याची पुरेपूर काळजी घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.